शंभरातून नव्वद टक्के लोकांना कोलेस्ट्रॉलची समस्या आहे. डॉक्टरांनुसार प्रत्येकाच्या शरीरात चांगले आणि वाईट असे कोलेस्ट्रॉल असतं. खराब कोलेस्ट्रॉल वाढल्यास रुग्णांना अनेक गंभीर आजारांचा सामना करावा लागतो. बदललेली जीवनशैली आणि खाण्यापिण्याच्या सवयींमुळे अनेक आजारांनी आपण ग्रासलो आहोत. खराब कोलेस्ट्रॉलचा त्रास असल्याने शिरांमध्ये चरबी जमा होते. या चरबीचा नाश करण्यासाठी सध्या निळ्या रंगाचा चहा ट्रेंडिंगमध्ये आहे. ग्रीन टीनुसारच आता ब्ल्यू टी वजन कमी करण्यापासून कोलेस्ट्रॉलचा नाश करण्यासाठी फायदेशीर आहे, असं आहार तज्ज्ञ सांगत आहेत. काय आहे निळा चहा? हा निळा चहा म्हणजे अपराजिता फुलाच्या पानांपासून बनवलेला चहा आहे. फक्त चहा प्यायल्याने हे खराब चरबी रक्तवाहिन्यांमधून साफ होण्यास मदत मिळते, असा तज्ज्ञांचा दावा आहे. हे रक्तवाहिन्यांमधून चरबी काढून टाकतं आणि रक्त परिसंचरण सुधारण्यास मदत मिळते, असं सांगण्यात आलं आहे. अपराजिता फ्लॉवर टीचे फायदे काय आहेत? अपराजिता चहामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि फ्लेव्होनॉइड्स असतात, जे नसांमध्ये जमा होणारे खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. ह्या नसांमध्ये उष्णता निर्माण करून खराब कोलेस्ट्रॉल लिपिड्स वितळवते आणि हे एल डी एल पातळी कमी करण्यास फायदेशीर ठरतं. त्याचवेळी एच डी एल पातळी वाढण्यासही मदत मिळते. तसेच अपराजिता चहा उच्च रक्तदाबही नियंत्रणात राहण्यास फायदेशीर ठरतो. यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी योग्य राहते. याशिवाय ते हृदयासाठीही खूप फायदेशीर आहे, असं तज्ज्ञ सांगतात. यात व्हॅसोरिलॅक्सेशन गुणधर्म आहेत, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत मिळते. याशिवाय उच्च कोलेस्ट्रॉलच्या बाबतीत अपराजिताच्या पानांचा चहा प्यायल्याने हृदय आणि मज्जातंतू निरोगी राहण्यास मदत मिळते. यामध्ये आढळणारे अँटीथ्रोम्बोटिक रक्त गोठण्यास प्रतिबंध करण्यास फायदेशीर ठरते. यामुळे हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका मोठ्या प्रमाणात कमी होतो, असं तज्ज्ञ सांगतात. अपराजिता चहा कसा बनवायचा? अपराजिताच्या फुलांपासून चहा बनवणे खूप सोपे असून यासाठी पहिल्यांदा दोन ते तीन अपराजितांची फुलं घेऊन ती वाळवा. नंतर ते गरम पाण्यामध्ये चांगले उकळवा. पाणी निळे दिसू लागले की ते एका कपात गाळून घ्या आणि त्यात मीठ, लिंबू आणि साखर घालून त्याचे सेवन करा. साखरेऐवजी तुम्ही मधही टाकू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.